कृष्णाबद्दल अपरिचित गोष्ट. अपरिचित कृष्ण. श्रीकृष्णाबद्दल आपल्याला अनेक कथा गोष्टी माहीत आहेत. श्रीकृष्ण सगळ्यांनाच परिचित आहे. गोकुळातील नटखट बालश्रीकृष्णापासून ते gita सांगणारा योगेश्वर श्रीकृष्णाच्या जीवनातील प्रमुख घटना सगळ्यांनाच माहीत आहेत. कृष्ण सगळ्यांना परिचित आहे. कृष्णाबाबत अपरिचित असं काय आहे ज्याचा उल्लेख पुराणांमध्ये आहे, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुरुक्षेत्राच्या युद्धात ल- लढणाऱ्या प्रत्येकाला असा विश्वास होता की भगवान श्रीकृष्णाने शस्त्र हातात घेतले असते तर एका दिवसात युद्ध संपू शकले असते, पण त्यांनी प्रत्यक्ष युद्धात सहभाग घेतला नव्हता. कौरवांसाठी हा मोठा दिलासाच होता. द्वारकेचे पालन करताना श्रीकृष्णाने अनेक राज्य जिंकली. या राज्यांची यादी खूप मोठी आहे. या राज्यांमध्ये काश्मीरचाही उल्लेख आहे. महाभारतात याचा तीन चार वेळा उल्लेख आला आहे. काश्मीर हे इंद्रप्रस्थ आणि हस्तिनापुराच्या उत्तरेला आहे. कृष्णाचं म्हणजे यादवांचे राज्य दूर होतं. कुरुक्षेत्रावर होणाऱ्या युद्धाचा त्यांच्या राज्याशी थेट काही संबंध नव्हता. श्रीकृष्णाने त्याच्या जीवनात देवतांसोबतही युद्ध केलं. गोवर्धन पर्वतावेळी इंद्रासोबत झालेल्या संघर्षाची कथा सगळ्या जगाला माहीत आहे. द्रोण पर्वात कृष्णाने वरुण देवासोबत युद्ध केल्याची कथा आहे. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचा अवतार म्हणजे ते देव होते, तरीही देवांना देवांशी युद्ध करावं लागलं. श्रीकृष्णाने अग्निदेवांकडून अग्नेय अस्त्र प्राप्त केलं. ते एक चक्र होतं. एकीकडे श्रीकृष्ण वरुण देवांशी युद्ध करत होते आणि दुसरीकडे अग्निदेव श्रीकृष्णाला अस्त्र देत होते. एक देवता दुसऱ्या देवतेविरुद्ध शस्त्राचा उपयोग करेल का, हा प्रश्न पडतो. आणि भगवान श्रीकृष्णाकडे सुदर्शन चक्र असून सुद्धा अग्नेय अस्त्र नावाच्या चक्राला का प्राप्त करावं लागलं, आणखी एक प्रश्न पडतो. तो म्हणजे कृष्णही महाविष्णूंचा अवतार आहेत हे सर्व देवतांना माहीत होतं, तरीही श्रीकृष्णांविरुद्ध लढण्याचा निर्णय त्यांनी का घेतला? एकीकडे देवतांनीच महाविष्णूंना अवतार धारण करण्याची विनंती केली. तो अवतार घेतल्यावर मात्र इंद्र वरुण या देवतांनी त्यांच्याच विरोधात युद्ध केलं. ही बाब अनाकलनीय आहे.
श्रीकृष्ण हे ईश्वरी अवतार आहेत हे देवतांनाच नाही तर मनुष्यांना पण माहीत होतं. श्रीकृष्ण हेच श्री विष्णूचे अवतार आहेत, देवतांनी हे ओळखलं नसावं असा तर्कही उपयुक्त ठरत नाही. अगदी कौरवांना सुद्धा श्रीकृष्णाच्या मूळ स्वरूपाचे भान होतं. कौरवांचे पिता धृतराष्ट्रांनी संजयशी बोलताना बोलतानाचा श्लोक महाभारतात आहे. या सगळ्यावरूनच श्रीकृष्णाबाबत अपरिचित अशा अनेक गोष्टी उलगडतात. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.